दुचाकीला वाचवताना वारकऱ्यांची जीप कोसळली विहिरीत, सात जण जागीच मृत्युमुखी तर सात जणांचे वाचले प्राण. सविस्तर माहिती असे की पंढरपूरची वारी करून जालना येथून काळी पिवळी क्रमांक एम एच एकवीस अडतीस पन्नास या जीपने राजूर येथे येत असताना जालना राजूर मार्गावरील वसंतनगर जवळ दुचाकी वाचवताना जीप विहिरीत कोसळली. त्यातील भाविकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असून मयत झालेल्यामध्ये प्रल्हाद आनंद बिटले वय पासष्ट वर्ष, प्रल्हाद उत्तम महाजन वय साठ वर्ष, नारायण किसन निहाळ वय पंचेचाळीस वर्ष, नंदाबाई बाळू तायडे वय पस्तीस वर्ष, चंद्रभागाबाई अमर घुगे हे सर्व राहणार चनेगाव, तर तपोवन येथील ताराबाई भगवान मालुसरे व रंजना कैलास कांबळे शास्त्री मोहल्ला जालना हल्ले मुक्काम खामखेडा यांचा मृत्यू झाला असून जखमीमध्ये हिम्मत चव्हाण, अशोक पुंगळे, ताराबाई गुळमकर, सकुबाई महाजन, भगवान मालुसरे, आरती तायडे, अंबादास घुगे हे बचावले आहेत. सदरील घटनेची वार्ता सर्वत्र पसरताच हळहळ व्यक्त होत आहे. रोडच्या बाजूला कटडे असते तर सदरील घटना घडली नसती असा जमाव सांगत होता. जालना ते राजूर या रस्त्याने येत असताना ज्या ज्या ठिकाणी धोक्याची जागा आहे त्या त्या ठिकाणी कठडे लावणे अत्यंत गरजेचे आहे अशी जनता बोलत होती.